ओंकारनं बघितल्यामुळं कळलं आम्हाला. आणि टॉम्या पण आपला वरडत होता. ही दिसतंय का तुम्हाला? हो का, ह्याच्या बुडक्यात हो का इथं आहे. हो का, ही जुगुम दोन आल्या तर या. आणि नेमकं ती काय नाग आहे नागिन आहे काय कळ नाही आम्हाला. आता ज्यावेळेस टोम्या वरडायला लागला त्यावेळेस बघितलं बघा मित्रांनो. ही तर असं म्हणजे पहिल्यांदाच मी असं जुगमं बघितलं. साप जर आहे तर मोठला आहे तर बघताच भ्या वाटते बघा. ये हो का ही. हा, माझ्या आयुष्यात तर मी पहिल्यांदा बघितलं ते एवढं मोठं, कसलं मोठंच्या मोठं आहे साप. अक्षरशः बघून भ्या वाटायला लागले. ह्यांनाच नाही इकडे या म्हणा. होय वा, इथे या, इथं दांडात आहेत ते मित्राव. बघताय तुम्ही बघा, ह्या बघा, ही ही रानात आपण राहतो या मित्रांनो. इथंच आपलं घर आहे हो का, इथंच आपला गोठा आहे.
पिवळे आणि एक पांढरा.
होय वा, या इकडं. इकडंच बघते ती. आव इकडे या गे, आवा इकडे या तुम्ही. वा, कसं आहे बघितलं का मित्रांनो?
वर आले ते.
वर आले ती वय घराफिरात शिरतेली. दोन आहे ती मित्रांनो. रातचं इंदारचं आपण बाहेरच इथं झोपतोय. आपली गुरं ढोरं आहे ती. किती बिहा आहे ही. ही नाग नागिन आहे बघा बहुतेक तर. बघा ही आहे का, किती दांडगाच्या दांडगा आहे तुम्हाला दिसतंय या मित्राव. आवा ह्याच्यावर म्हणते ती एखादा नवं कापड असल्यावर टाकावं, पण आता त्यांच्या जवळ गेलं बहिणीनं तर ही आपल्याला भिवूनशी नाही जाणार आहे ती. बघा ही साप काय बारका येतं का सांगा तुम्ही. लेकरं तर सारखी 24 तास बाहेर असते ती. मला बघून अक्षरशः इतकं भ्या वाटायला लागलंय सांगण्याच्या पलीकडचं. अहो इकडे आहे की मला भीती वाटते या. अहो तिकडं कुठे जाते ती? ती दांडात आहे ते तिकडं. पोरगी कुठे गेली बघा. सकाळ सकाळचं एक 10 9:30च्या दरम्यान बघा, 9:30चाच टायमिंग आहे ही. अहो ही काय बारकी आहे ती वेळ, दांडगीच्या दांडगी आहे ती, मोठी लाट आहे ती बघा ह्या बघा. हा, तुम्हाला दिसतंय का नाही नीट काय मला कळ नाही बरं का मित्रांनो. आता ही ह्या ह्या घराकडे चालली ती. या भ्या वाटतंय मित्रांनो हा.
त्यांनी मला नंबर सांगितले, तुम्हाला फोन करतो. इथं साप दोन निघाले तर ते फोन पे करतो ती, पण नंबर सापडायला पाहिजे ना, कारण आता कसं झालंय.
परत फोन करतो म्हणा. अहो, साप निघाले ते मित्रांनो. बघ मला तर लय भ्या वाटायला लागले. हा.
हां, तुम्ही थोड्या वेळाने त्यांच्याकडून नंबर घ्या आणि ते फोन करा.
ती टाका, ती टाका तिकडं.
हे बघा दोस्त हो, या आपल्या शेतात आणि पूर्ण घराजवळ हे बघा, हे आपला परिसर आहे, इथं घर आहे. आणि कसं आलंय बघा, काय आहे काय नाही काय कळाय साधन नाही. हीच मागल्या 4 दिवसात बी आपल्याला रानात दिसत होती.
अहो, नागिन आहे व तुम्ही ठेव ठेव का फणी काढती. <gasps> यो बाई, होय व.
हां.
अहो आपण रातचं झोपतोय या बाहेर. मी तर आजपासून बाहेर झोपणार नाही रे बाबा. कसले आहे ती दांडगीच्या दांडगी आहे ती.
ते एकाच्या तोंडाला काय तर लागलंय बघा, रागात आलंय हं.
कसली आहे ती दांडगी.
एक सोडून दोन आहे ती अजून.
दोन आहे ती. आणि हीच मागुटलं गो, कसलं उचलतोय व. हा होय, काय बघतोय हो तिकडं ती?
तिकडं कोण गेलंय का?
तिकडं कोण नाही गेलं. हांगली बघा आता, हांगली कुणीकडे येते ती. मित्रांनो, सापाचं ते जुगम तुम्ही तर बघितलं सगळं, सगळ्यांनीच बघितले. आम्ही मेन म्हणजे आपल्या टोम्यानं बघितलं. ज्यावेळेस तो टोम्या वरडायला लागला त्यावेळेस गेलो पळत. माझं चालू होतं इथं, ह्यांनी आणलं होतं काल चकू. ही म्हणली मला, आम्हाला सगळ्याला दी करून शिना चकूचा ज्यूस. तर ह्या इथं मी ठेवलं होतं, ही यांचं चालू आहे. ह्या ही इथं असंच ठेवलं आणि पळत गेलो तर दांडात नेमकंच बघा ती जुगम दिसलं. कसं वाटलं जुगम?
एक नंबर, त्यात काय?
मोठच्या मोठं दांडगाच्या दांडगा नाही नाही, मला लय भ्या वाटलं बाया.
काय बाय मग बघून निसते असा.
बार काय तुम्ही मोठ्याच्या मोठा आहे तर मित्रांनो साप ती काय बार काय का सांगा बरं तुम्ही.
बारका असो मोठा असो, आपण त्यांना काय खोड केली नाही म्हणल्यावर ते आपल्याला काय करतील का?
पण मित्रांनो, ह्या बघा, ही सगळं ओपन आहे. रातन दिवसा लेकरा आम्ही सगळी इथं असतोय. इचू काट्याचं भ्या प्रत्येकाला राहतं. आता ती डोळ्यानं बघितलंय, मला तर भ्या माझ्या अंगावर थरकाप आला बघून शिना. अक्षरशः माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा एवढं दांडग आणि ती पहिल्यांदा बघितलंय मोठं. तुम्हाला काय झालं? ह्यांना काय वाटत नाही बघा, सापाचं पिपाचं काय सुद्धा वाटत नाही. भ्या म्हणून ते भ्या कसलं असतं हे सुद्धा माहिती नाही त्यांना. असं असतं बी कुठं माणसाला प्रत्येक भ्या असावं.
चालू आहे बघा इकडं. अरे काय पे चालू आहे?
तिकडं फुकून चालू आहे ज्यूस प्यायला.
लय गरम आहे काय? गार करा पाणी होतं.
गारच आहे वा, गरम केलेलं नाही, गारच आहे. उन्हाचं गार काल तुम्हाला म्हणलं नाही काय आणलं होतं. मग म्हणलं चला आपल्या घरी हाय दूध पण आणि बरफ पण होता आपल्या फ्रीजर मध्ये. मग म्हणले पोरं मम्मी घ्या ग करून. चला म्हणलं आणा जावा म्हणलं जुतीच्यातनं मिक्सर, जुतीच्यातनं आणला मिक्सर. ही काय म्हणायचं ह्याला, ज्युसा करायचं त्याला काय म्हणायचं रे?
भांड.
ज्युसाचं भांड आणलं आणि मग काय दिलं पोराशींना मी आपण करून शिना. अवघा गालाचं मागा गालाचं गालाचं मागा गालाचं प्यायला लागली ती. अजून द्यायचं आहे का? आता काय दिलं नाही.
लगा लगा लगा.
तिकडं तायचं पण चालू आहे ना, पिणारी पण लागली चव घेऊन शिना प्यायला. काय तुम्हाला काय झालं या?
काय नाही, मी बघतोय तुमच्या तोंडाकडे. माझ्याकडे कधी गालास येतोय कधी नाही.
ऐकून घ्या, ते गलास काय तुम्हाला नाही, पण तुम्ही लवकरात लवकर पॅक करून घ्या. तुम्ही बघितलंय आता घराजवळच कसं आलंय कसं नाही. ह्यांना कधी पण सांगा, ह्यांनी टेन्शन घेऊन सिरियस घेऊन कुठलं काम करत नाही. तर सदर काम ह्यांचं घाळ असतं मित्रांनो. हा आपलं रानात घर आहे, घराच्या कडेने जरा स्वच्छता असली, घर सगळं पॅक असलं म्हणजे भ्या राहत नाही. रातचं इंदारचं माणूस जरी झोपलं, लाईट असती नसती, रानातली वस्ती आहे आपली, कसं राहावं कसं नाही. बोलाय गेलं की माणसाला टांगाय नेत्यात. एक शब्द नीट बोलायला लागलं तर चार शब्द वाकडं बोलत्यात. ह्यांना सरळ सांगायचं तर कसं सांगा तुम्ही. घराच्या किती पाच पावलं टाकून गेले गेले की हो इथं दंडच आहे रानात. दंडातच कुशाल मोठ्याच्या मोठं लांबतच्या लांबत आज दांडगाच्या दांडगा असलं जायचं.
आ तू बोल म्हणाव, तुला काय बडबड बडबड करायचं ते कर.
अगं रानात तू राहते तसं त्यांचा बी अधिकार आहेच गे ग.
अव त्यांचा अधिकार नाही म्हणत नाही, घरात चालली करत पोरा, पण आपल्याला पण भ्या काय आहे का नाही? आपली एकतर काय दातावर मास्काड नाही, पुढचा विचार करावा माणसानं.
मग हे करूया आपण, जाळी हाणून घेऊया, मग जाळीच्या आत येत नाही तर ते.
आ काय कोणाचा काय मला दावा लावून शिना माझ्या नरड्याला जाळी लावून घ्या, काय बोलताय या?
मग आता तुला भ्या पडतंय, झोपाय तर बाहेर इथं असते, राहायला तुम्ही दिवसभर इथं असता. हा
भ्या वाटतं बा. कुठल्या पण गोष्टीचं माणसानं काळजीपूर्वक काम सगळी करावं. तुम्ही कुठलं डोक्यात घेत नाही, सदर तुमची घाळ काम असते ती. जर काय मित्रांनो आणाय जर सांगितलं ती 10 वेळा सांगावं लागतं, तेव्हा एकदा मग ती डोक्यात प्रकाश पडतो आणि मग ती आणतात. असलं काम आहे. अव ही करायचंय, थांब तुझं लगे गडबडच असती, थांब तुझी लगे गडबड. आता ही गडबड कशी दिसली सांगा बरं तुम्ही. आणि तीच घराभोवती स्वच्छता असल्यावर येतील का घरापाशी सांगा बरं तुम्ही. आ
मग घराभोवती घाण कोण करतंय? तूच करते ना.
मी कशाची करते या?
हा
धरा ही.
मला नको.
नको बसा मग.
काय झालंय?
काय सुद्धा नाही, भ्या वाटतंय मुलकाचं सारखं डोळ्यामोर खेळतंय तीच रान.
चल मग तिथं बसू आपण, ती कधी येते ती वाट बघत बसू.
कशाला ध्यान ठेवत काय त्यांना? मी नाही, आता मी त्या दंडाकडे सुद्धा जाणार नाही, इतकं भ्या वाटायला लागलंय मला. आज तुम्ही पण जाय ना वांकू तर जातो ग शिर्डी घेऊन शिना, त्याला तर लय हे करावं लागतंय, उईस सुद्धा भेट नाही कुठल्या गोष्टीला. त्यालाच दिसलंय मित्रावर, तीच गेलता दंडात तिथं, कुत्र का भुकायला लागलं म्हणून शिना, टोम्या भुकत होतं, टोम्या का भुकायला लागलं म्हणून शिना गेलं तर नेमकं तिथं झुकम दंडात इथं. आ काय लेकराच कळतंय, पोरगी पण इथंच असती, पोरगी पण जाते पळत पळत बदमाच्या नादानं दंडात. तू तिकडे गेली तर काय खरं नाही तुझं. हो अजिबात जायचं नाही तिकडं, बाव आहे
ए करड गेले तर आपल्या आणा जाऊ.
करडे बघ काय कुठे गेली.
तो
पिऊ का नका तुम्ही बसला पिऊन शिना, आम्ही पिऊ का नका.
घ्या की, लय घेऊ नका बरं का,
आता वडा पुरका मागं पुरका.
लय घेऊ नका, दहाचीच घ्या, नाही लय चढली म्हणजे परत अवघड होईल.
काय?
निशा चढल, निशा हो.